तिन्ही तालुक्यामध्ये जे पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्र आहे त्या सर्वच पर्यटन स्थळाचा आणि तीर्थ तीर्थक्षेत्राचा मनापासून इच्छा आहे की मी पूर्णतः विकास करावा अशी मनातून इच्छा आहे आणि मी निश्चितच या मतदारसंघाला या तीर्थक्षेत्राने पर्यटन स्थळाला मी न्याय देऊ शकेल असं मला वाटतंय आणि निश्चित न्याय देईल. आध्यात्मिक विकास जर आपण बघितलं, गंगाखेड शहरामध्ये संत जनाबाईचं जन्मस्थळ आहे, जनाबाईचं, आणि जन्मस्थळ असतानाही आज जर आपल्या मंदिराची जर अवस्था बघितलं आणि इतर जर ठिकाणी जर बघितलं की संत आपलं जसं शेगावला गजानन महाराजांचं जर बघितलं आपण देवस्थान किती मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. त्यानंतर आपण बघूया शिर्डीचे साईबाबा कितीतरी प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. अशा अनेक पैठणचा बघा तुम्ही, अशा अनेक म्हणजे संत जनाबाई संत ज्ञानेश्वरासोबत त्यांचे पाच भाऊ त्यांच्यासोबत खेळलेली, देवाला भांडलेली आहे, देवाला शिव्या दिलेली संत जनाबाई यांची, देवाला संत जनाबाई सोबत दळावं लागलेलं आहे, जात्या जात्यावर दळावं लागलेलं आहे. असा संत जनाबाईचा इतिहास आहे. तो इतिहास कुठेतरी जनतेला माहीत असावा म्हणून मी असं ठरवलं किंवा आपल्या याच्यामध्ये बरंच काही त्याच्या संत जनाबाईसाठी मी केलंय. आता जवळजवळ पन्नास कोटीची संत जनाबाईसाठी जे मंजुरी घेतली आहे मी डीपी डीपीडीसी मध्ये आराखडा मंजूर करून घेतलेला आहे ऑलरेडी, आणि ऑलरेडी मी दहा कोटी रुपये डीपीडीसी मधून ऑलरेडी टाकले, राहिले चाळीस कोटी. जसजसं काम होईल तसतसे पैसे अवेलेबल करून या संत जनाबाईचा विकास शंभर टक्के जास्तीत जास्त दोन तीन वर्षामध्ये हे सगळं होऊन जाईल. त्याप्रमाणे जर बघितलं असं आपण भक्त निवास नाही संत जनाबाईसाठी, टॉयलेटची सुविधा नाही, स्नान करण्याची सुविधा नाही, रात्रीचा निवाऱ्याची सुविधा नाही आणि कितीतरी दिंडे येतात. सगळे आपण गंगाखेडचे पत्रकार आहात, कितीतरी दिंडे येतात, कशा परिस्थितीत राहतात हे आपण पाहिलेलं आहे. म्हणून एक मनाला निश्चय केला आहे की मला संत जनाबाईचा विकास या पुढल्या पाच वर्षामध्ये करायचा. शैक्षणिक सुविधा, तर शैक्षणिक सुविधामध्ये आपण लिहिले की आपल्या म्हणजे आवश्यक त्या शाळेमध्ये वर्गखोल्याचे बांधकाम करून देणार, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवकासाठी गंगाखेड, पालम आणि पूर्णा येथे सोयी सुविधायुक्त अभ्यासिका उपलब्ध करून देणार, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकाच्या समस्या दूर करणार, ग्रामीण भागातील मुलींना शासकीय योजनेमधून सायकली मिळवून देणार, मतदारसंघातील प्रत्येक अंगणवाडीला स्वतंत्र किचन शेड मिळवून देणार आणि सर्व शाळेचे डिजिटल आपलं डिजिटलकरण करून अत्याधुनिक शिक्षणाला प्राधान्य देणार, पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग कॉलेज उभारणार. ते वरचे सात तर मी शंभर टक्के याच पाच वर्षात करेन, म्हणजे पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग कॉलेज मी प्रयत्न करेन आणायचा त्याचा, पण ते किती शक्य होईल मला माहीत नाही, पण वरचे सात तर मी नक्की पूर्ण करेन. शेतकऱ्याच्या हितासाठी लिहिलेलं आपण शेतकऱ्यासाठी कृषी विद्यापीठ व विविध संस्थांकडून प्रशिक्षणाचे आयोजन करणार, विविध योजनांच्या माध्यमातून शेती उपयोगी अवजारे मिळवून देण्यास प्रयत्न करणार, शेतकऱ्यांना सौर ऊर्जा ऊर्जा कृषी पंप मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, सामूहिक शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यास प्रयत्न करणार, शेतमाल विक्रीसाठी तिन्ही तालुक्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देणार आणि फार्म प्रोड्युसर कंपनीसाठी प्रयत्न करणार. हे सगळं सरकार ऑलरेडी ह्या सगळ्या सरकारच्या सुविधा आहेत, फक्त त्याला फॉलोअप करून त्या शेतकऱ्याला मिळवून द्यायच्या आणि ते आपण शंभर टक्के मिळवून देऊ शकतो. आता एकच आहे, जसं कृषी विद्यापीठ आपलं परभणीला आहे, तशाच प्रकारचं आपल्याजवळ जमीन वगैरे आहे. एक कृषी संशोधन म्हणजे सगळं ते हे हे केंद्र मी इथं गंगाखेडला ऑलरेडी मी सेंटरला माझी फाईल गेलेली आहे, ते उभा करायचा माझा प्रयत्न आहे, निश्चित ते उभं करण्याचा मला वाटतं. वीज पुरवठा आणि सॉरी एक राहिलं शेतकऱ्याचे कृषी पंप, हे तर जवळजवळ नऊ लाख पंप सरकार देते, फक्त सरकारसोबत फॉलोअप करून आपल्याला शेतकऱ्याला मिळवून द्यायचे. तर वीज पुरवठ्याजवळ जर म्हणलं तर आता इजी आणि गावठाण वेगवेगळं करणं चालू आहे आणि सोलारवर खूप भर दिला. ते जर सगळं झालं तर दिवसा एका दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये, दोन तीन वर्षामध्ये, म्हणजे पाच वर्षामध्येच शेतकऱ्याला बारा तास लाईट एजीची म्हणजे मोटरला देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि सक्सेसफुली होईल. आणि गावठाणची लाईट, शेतकऱ्याची जे घरची लाईट आहे गावची, ती लाईट ट्वेंटी फोर आवर्स मिळेल, त्याला ती लाईटच जाणार नाही त्याची, अशी व्यवस्था आपण करणार आहोत. आणि ती व्यवस्था जास्तीत जास्त तीन एक वर्षामध्ये होऊन जाईल.
तर सिंचन, आता आपला जो उजवा कालवा आहे हा कालवा आपल्या लोह्यापर्यंत घेऊन जायचा आहे आपल्याला. काही प्रमाणात गेलो, काही प्रमाणात उरलेला, ते आपण ते कालवा तिथपर्यंत घेऊन जाणार आहोत. आणि एक सरकारची एक स्कीम आहे, ती स्कीम अशी आहे की तळेजोड प्रकल्प आहे. म्हणजे तळेजोड म्हणजे पाईपलाईन एकमेकाला जोडायची, तळे, कुणाची जमीन जाणार नाही, कुणाचं काही होणार नाही. हा सरकारचा एक खूप मोठा प्रोग्राम आहे. ते आपण आपल्याकडे कशा प्रकारे कुठून कसा राबवायचा त्याच्यामध्ये माझी हेल्प लागणार आहे. कारण गांधी मी कुठून कुठं कुठं आपली गरज आहे तिथून तिथून ते तळे सगळे, म्हणजे आता मासोळी असेल, जेवढे तळे असते इंटरकनेक्टेड तळे करायचे. तिकडे पाऊस जरी पडला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला तो पाणी इकडे आणता येईल. कुठेही पाऊस पडला, ओव्हरफ्लो पाऊस झाला, ते पाणी कुठेही फिरवता येईल, म्हणजे पाण्याची कमतरता पडणार नाही. अशी व्यवस्था ऑलरेडी सरकारने केली आहे. त्याच्यामध्ये मला फक्त आपल्या मतदारसंघाला टाकायचे आणि आपले तळे त्याच्यासाठी जोडायचे, ते मी जोडून घेणार आहे. महिला सक्षमीकरण ऑलरेडी सरकारच्या खूप स्कीम आहेत, त्या राबवायच्यात फक्त, बाकी काहीच करायचं नाही. त्याच्यानं आरोग्य, आरोग्याच्या नंतर आता गंगाखेडला जे पन्नास खाटाचं जे हॉस्पिटल आहे त्याला शंभर खाट करणार आहे मी. आणि ते शंभर खाट आणि इथं I C O पण मी इथं उभा करणार आहे. I C O जास्तीत जास्त मला एक एक दीड वर्ष लागेल I C ओसाठी. फक्त स्टाफ नाही, माझ्याकडे सगळं आहे, स्टाफची व्यवस्था वगैरे करणं. आणि आता जे मंत्री होते त्या मंत्रीकडे खूप मी फॉलोअप केला पण ते झालं नाही. पण आता निश्चितच येणाऱ्या सरकारमध्ये आपण शंभर खाटचं हॉस्पिटल आणि I C O आणि इथनं जे जे आता लोकांना खूप परेशानी, इथं आयुष्याची फार गरज आहे, कारण का अटॅक आला आपण तिथून जाईपर्यंत किती प्रॉब्लेम होतात, अडचणी येतात, म्हणून साधं आपल्याकडं काही सुविधा इथं नाही. आणि इथले हॉस्पिटल पाच साडेपाच सात आठ वाजता बंद होतात, रात्री बेरात्री काही कुणाला काही झालं तर जाता येत नाही. म्हणून ते इथं आपण शंभर खाटचं हॉस्पिटल आणि I C U हे आपण इथं आणतो आणि होईल ते. सांस्कृतिक पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण मी करणार आहे. त्याच्यानंतर विविध सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन करून सांस्कृतिक चळवळ व्यापक करणार, गझल कवी संमेलन इतरही उपक्रमाचे वेळोवेळी आयोजन करणार. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वक्तृत्व निबंध एक एक पत्री स्पर्धासह अनेक कार्यक्रम घेणार आणि गौरी गणपती उत्साहात सजावट स्पर्धेचे आयोजन करून आकर्षक बक्षीस देणार. आता तुम्ही बघितलं, आपण यावर्षी जो कार्यक्रम घेतला आपण फार वेळेत कार्यक्रम घेतला तो गणपतीचा. आता यावर पुढच्या वेळेस आपण त्याला व्यवस्था चांगली करू आणि व्यवस्थित कशा प्रकारे करायचं आपण करणार आहोत. त्याला पूर्ण शहराला एक चांगलं रूप येईल. चांगलं शहर म्हणजे दहा अकरा दिवस खूप चांगलं होईल. दिव्यांगासाठी दिव्यांगासाठी आपल्याला माहित आहे, मी जे जे केलं ते परत राबवायचं आणखी. शासकीय लाभ, शासकीय लाभाचा तुम्हाला सर्व पत्रकारांना माहित आहे. आपल्या इथं सेंटरच उभं आहे आणि आपण कितीतरी जवळजवळ एखाद्या लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलो सगळ्या स्कीम म्हणून. अठ्ठावीस हजार तर ते मला वाटतं काहीतरी वयोश्रीच्याच वयोश्री योजनेचेच झाले पासष्ट वर्षापर्यंत.
वयोश्री वयोश्री पासष्ट वर्ष.
त्याच्यानंतर आपलं ते लेबर कार्ड, भांडे हे सर्वच राबवलेलं आहे.
लेबर भांडे.
सरकारच्या स्कीम आहे त्या राबवायला काही हरकत नाही, त्या परत आणखी राबवू म्हणून मी सांगितलंय. आणि धोरणात्मक निर्णय दळणवळणासाठी सुविधा. आता महत्वाची गोष्ट म्हणजे कशी आहे, या मतदारसंघामध्ये एक शपथ घेतली आहे. कालचा बौद्ध समाजाचा मेळावा झाला, त्या बौद्ध समाजाची मी शपथ घेतली आहे. मी शपथ अशी घेतली आहे की या मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये माझ्या बौद्ध समाजाला एकही गाव शिल्लक राहणार नाही बौद्ध विहाराचं, बौद्ध विहार मी देणार. आणि स्मशानभूमीसाठी सर्व जातीला, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, हिंदू समाज असेल, मुस्लिम समाजाला कंपाऊंड कब्रस्तानला असेल, सर्वच म्हणजे लिंगायत समाज असेल, सर्व समाजाला एकही स्मशानभूमी, सर्व समाज जे काय लागतंय ते या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं शिल्लक ठेवणार नाही. ही शपथच घेतली आहे. हे खूप मोठ्या प्रमाणात टार्गेट करणार आहोत. आणि मातंग समाजासाठी सभागृह असेल, अण्णाभाऊ साठेसाठी एखादं मोठं सभागृह उभं करणं असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी मी करणार आहे. आणि माझा विचार आहे, आता मी जमीन पाहतोय कुठं जर मिळत असेल तर मला बौद्ध समाजासाठी एक बौद्ध विहार खूप मोठ्या प्रमाणात मोठं उभं करायचं आहे. मला मोठं उभं करायचं म्हणजे त्याला काय शंभर कोटी लागले तरी चालतील मला. मी फक्त आता जागा मला अवेलेबल जर झाली निश्चितच मी जागेचं बघतोय, आधी प्रयत्न करतोय, ती जर जागा अवेलेबल झाली आपल्या या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये कुठं व्यवस्थित नाही तर आपण असं एक माझा प्लॅनिंग आहे. बघूया म्हणजे किती आपण त्याच्यामध्ये सक्सेस राहतो. नक्की मी प्रयत्न करेन असं म्हणतोय. आणि बाकी सभागृह आता काल परवा दोन दिवसापूर्वी आपल्या होलर समाजाचे माझ्याकडे काही जवळजवळ चार पाचशे लोक येणार होते, ते लोक आले दोन हजार. त्यांनी मागणी काय करावी माझ्यासोबत, साहेब आम्हाला स्मशानभूमी द्या, आम्हाला एक संस्कृत सभागृह द्या आणि आम्हाला वाचनालय द्या. आपण स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष झाला असं स्वतंत्र झालंय आणि आपण आणखीनही स्मशानभूमी बघतोय, वाचनालय आपण बघतोय, सभागृहाचं आपण नाव घेतो बघतोय, आपण लोक मागताय, म्हणून मी निश्चय केलाय या पाच वर्षामध्ये येणाऱ्या कुठल्याही समाजाचं कसल्या प्रकारचं काही शिल्लक ठेवणार नाही. सर्व कामे स्मशानभूमीचे असतील, सभागृहाचे असतील, जे जे समाज ज्या ज्या समाजानं मागेल ते ते मी देणार आहे, असा हे निश्चय केलेला आहे. तो निश्चय आपल्या समोर एक आपल्याजवळ हा जाहीरनामा मी जाहीर केलेला आहे. आणि आपला जे काय बोल बोललो मी आता आता आपण.